इकडे बघा, मस्त काम केलं आहे. आतापर्यंत एवढं काढलं आहे गवत. इकडे खूप गवत होतं. इकडे बघा, दिसत असेल तुम्हाला. हा करण आहे, करण इकडे बघ. हा करण आहे, हा श्रवण आणि हा सूरज. सूरजनेच मला फोन केला आणि बोलला की साफसफाई करायला चाललो आहे, येतोय काय? म्हटलं चला तर तुम्ही पुढे व्हा, मी येतो मागून. तरी बघा आत्तापर्यंत एवढी साफसफाई झाली इथे.
फास्ट घे काय.
Power of the Karan नाही श्रवण?
नाही तो बाबा कारण फायर काय भरतात तो.
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चला पुन्हा एकदा आपण आलो आहोत. हा पाठीमागे बघत असाल हिम्मतगड किल्ला आहे आमच्या गावामधील. तर दरवर्षीप्रमाणे आमच्या गावातील पोरं इथे येत असतात आणि साफसफाई करत असतात. तर आजसुद्धा आले आहेत, चौघजण आले आहेत, छोटे छोटे आहेत. आणि मला त्यांनी फोन केला की ये तू. तर माहिती नव्हतं मला चाललेत म्हणून. तर मला फोन केल्यानंतर मी म्हटलं तुम्ही पुढे व्हा, मी येतोय. तर गेलेत पुढे, बघूया आपण. तर आज किल्ल्यामध्ये जाऊन आपण साफसफाई करणार आहोत. आपल्याला जेवढी होणार आहे तेवढी आपण आज शक्य होईल तेवढी आपण करू. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पण राहा, खूप धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. चला सध्या बघायला गेलो तर हिम्मतगडाच्या परिसरामध्ये खूप झाडं झुडपं झाले आहेत इकडे बघा, आणि संपूर्णपणे हिरवंच हिरवं झालं आहे. आणि किल्लासुद्धा खूप, किल्ल्यावरसुद्धा झाडं वगैरे झाले आहेत. बट ही झाडं आपण आता तोडणार नाही आहोत, कारण का अजून थोडे दिवस काही, कारण का पाऊस कधीही लागू शकतो आणि पाऊस लागत असल्या कारणामुळे ह्यांना पुन्हा एकदा पालवी येते. त्याच्यामुळे थोडे थोडे दिवस पाऊस गेल्यानंतर आपण हे पूर्ण हे सुद्धा साफ करायला येणार आहोत. ते म्हणजे दिवाळीनंतर येऊ आपण साफ करण्यासाठी. आता आपण आतमध्ये जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण साफ करणार आहोत. तर चला बघूया. इकडे बघा सर, आपला हिम्मतगड खूपच सुंदर दिसतोय. तर मित्रांनो फायनली आपण हिम्मतगडाच्या परिसरामध्ये आलो आहोत आणि बघूया आतमध्ये पोरं साफसफाई करत आहेत. खूप गवत वाढलं आहे तरीसुद्धा आता बघायला गेलो तर हे जेव्हापासून हे चिरे वगैरे लावले तेव्हापासून कमी झालं आहे गवत वगैरे. चला आतमध्ये जाऊया आपण. इकडे बघा, इकडे काम चालू आहे. श्रेयस आहे आमचा, छोटा आहे अजून. आज सुट्टी आहे शाळेला, तर आलो होतो आम्ही जरा साफसफाई करण्यासाठी. इकडे गवतसुद्धा अजून खूप झालं आहे. इकडे बघा, म्हणजे एवढं गवत काढलं आहे आतापर्यंत पोरांनी. खूप सुंदर काम केलं इथेपर्यंत. इकडे बघा अजून किती काढलं इथे गवत.
करण काय बोलतेस? <laughs>
काय नाही, लवकर आला.
अरे काय लेट झाला रे मला. इकडे बघा मस्त काम केलं आहे आतापर्यंत, एवढं काढलंय गवत. इकडे खूप गवत होतं, इकडे बघा दिसत असेल तुम्हाला. हा करण आहे, करण इकडे बघा, हा करण आहे, हा श्रवण आणि हा सूरज. सूरजनेच मला फोन केला आणि बोलला की साफसफाई करायला चाललो, येतोय काय? म्हटलं चला तर तुम्ही पुढे व्हा, मी येतो मागून. तरी बघा आत्तापर्यंत एवढी साफसफाई झाली इथे. तर चला आपण पण आता साफसफाईला सुरुवात करूया.
फास्ट घे काय मी नाही दिसत, तो खालचा दिसताय.
स्पीड वाढायला लागेल. पोरा बोलली म्हणजे हा पॉवर ऑफ the Karan नाही श्रवण,
नाही तो येशील बाबा, कारण फायर काय भरतात तो काय.
करण बाय ऑन फायर.
अरे कलावंत त्या दोघांना तिघांना गेले, दोघांना गेले. हा काय सांग,
ते जंगलात नाही गेलं असतं, पण मेन वाट दुसरीकडनं होती.
ते चांगली वाटत ती. तुम्ही गेला सगळी जंगला बघत.
त्यांनी काय केलं माहिती, त्यांनी चुकी काय केलं नाही माहिती आहे. मेन वाटेवर बोर्ड लावलं नाही, हाय बोर्ड बारकासा निशान, पण तो निशान आहे बघ एवढ्या झाडावर आहे, कुणाला दिसतंय तो वरती बघत नाही कोणी एवढ्या ह्याच्यात खाली असं तर ठीक आहे.
कोणत्या किल्ल्यावर गेले तू?
टकमक
जंगलात.
पालघरमध्ये.
हा खाली आला. ही झेंडा चांगला,
फाटलाय चांगला आहे झेंडा.
अरे चांगला झेंडा ना मोठा.
झेंडा आणाय पाहिजे, बोलाय पाहिजे पोरांना सुरत नाही
झेंडा आहे माझ्याकडे, मी आणलाय.
मोठा,
हा मोठा आहे.
मग तिथे लावायला पाहिजे.
हा चांगला आहे ना.
हा आधी नको, पाऊस गेला लावू ते पावसाने तो येऊ.
पाऊस गेला.
पाऊस गेला ना का सूरज दिवाळीच्या नंतर आहे ना, हे बाहेर आहे आपली झाडा इथे किल्ल्यावर, तीच तोडू किल्ल्या.
हा हा
हा या दिवाळीच्या टाइम, दिवाळीच्या नंतर.
पण ते पहिली पोरा पण बरीच यायची रे.
पहिली होती रे आपली, सर्व मुंबई गेली रे आता, सर्व मुंबई गेली रे आता.
हा इकडं सर्व गली बिली करायला यायची. या आमच्याकडची माणसं काय कशी रे.
ते मे महिन्यात यायचो आपण.
हो मग तेव्हा मे महिन्यात म्हणजे शिवजयंतीच्या आधी,
हा
अरे
म्हणजे पकड ना जानेवारी फेब्रुवारीमध्ये यायचं.
हा आता दिवाळीत येऊया आपण.
ही आमच्याकडची पोरा एक कामाला नाही ना.
दिवाळीच्या नंतर येऊ आपण ती तोडायला.
नको दिवाळीत.
ते दिवाळीत म्हणजे दिवाळीत सुट्टी असेल ना आपल्याला तेव्हा आपण तुम्हाला मी सुट्टीवरच आहे नाही तुम्ही, कारण
हा कारण सुट्टी जाईल.
हा
मी सुट्टीवरच आहे.
मग आमची सुट्टी काढायची
त्याला मार, हा मार, तू मार सगळी,
पुराच मारतात ना.
सांगते का त्याला सगळी मार.
कोण तिकडे तिथे
इथं कसं कोण आलं की चुकून इथं
तुझ्यासाठी
ह्याला चल केवढा बरोबर.
पूर्ण झेंडा पूर्ण लेवल तरी हे अजून जास्त आलेत नाही म्हणून नशीब.
हा?
हे तुरे येतात ते.
तर इकडे बघा फायनली इथली देवाची इथली साफसफाई करून झाली आपली इथली बाहेरची वगैरे एवढी. आता हे साफ करायचं आहे. चला बघूया, चला करण सुरुवात करूया आपण आता.
हा चला.
चला इथे परत आता हे झाले आपले एवढे बहुतेक इकडे बाजूबाजू थोडंफार. आता हा घेतो समोरचा पॅसेज. चला गवत जाम आहे रे करण. काढून घ्यायचं आहे. कापून आधी.
बाहेर काढूया.
एकावर एक टाकलं ना.
जाम जड होईल तो. त्याला सांगायची टाकायला ते.
इकडे बघा, बहुतेक इकडचा साफ करून झाला आहे. तर इकडे पण साफ करतो आहे. आम्ही चौघच जण आहोत, तर त्या कारणामुळे आम्ही पहिली एवढी पट्टी घेतली आहे फक्त एवढा पॅसेज रस्त्याच्या बाजूचा. हा इथं आपला रस्ता, इथे गवत टाकले म्हणून दिसत नाही एवढं. हे इथून तर हा एवढा पॅसेज हा गवतापर्यंतचा तुम्हाला हा एवढा पॅसेज आम्ही फक्त घेतो आहे आता, कारण का जनावरे वगैरे सुद्धा राहतात, त्याच्यामुळे जरा जर कोणी किल्ल्यात वगैरे आलं तर उगाच त्यांना त्रास नको, त्याच्यामुळे थोडंफार आम्ही हा एवढा एवढा पॅसेज काढतो आहे. हा आपण काढणारच आहोत, टाईम आहे अजून, कारण का पाऊससुद्धा पडत आहे, तर त्याच्या कारणामुळे गवत वाढतं आहे सुद्धा. हा सुद्धा तरी पण आम्ही काढतोय तरी पण. इकडे बघा, ते काठी मारून बघतोय तिथे, कारण का साप वगैरे असतात त्याच्यामुळे. आणि इथे बघा, हा समोरचा पट्टा, इथे सुद्धा खूप गवत होतं, हा सुद्धा साफ केला. इकडे बघा, एवढं साफ करून झालं इथे. इकडे बघा, चला तर मित्रांनो, फायनली आमचे झाले साफसफाई, म्हणजे थोडक्यात आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी केली. शक्य होईल तेवढी म्हणजेच जर इथे कोणी म्हणजे आता फिरण्यासाठी आता खूप म्हणजे पर्यटक लोक वगैरे येतात, तर त्यांच्यासाठी इथे रस्ता होता आणि या रस्त्याच्या बाजूला पण रस्त्यावरती गवत आलं होतं, तर ते आम्ही इकडे हा म्हणजे थोडा एक पॅसेज, 1-2 फुटाचा पॅसेज साफ केला आहे. त्याच्यानंतर हे संपूर्णपणे अजून पाऊस वगैरे त्या कारणामुळे गवत येऊ शकतं, त्या कारणामुळे अजून ठेवलं आहे. ते नंतर आपण काढणार आहोत, साफ करायला येणार आहोत पुन्हा एकदा. इकडे बघा, पायऱ्यासुद्धा साफ केलेल्या आहेत थोड्याफार वरपर्यंत. आता 1 वाजलेला आहे, तर आम्ही किती जण होतो, 1 2 3 4 आणि 5च जण होतो. एक गेला आताच आमचा करण, हा इथे श्रेयस आहे बघा, हा श्रवण आहे, हा सूरज आणि मी आणि करण होता. तुम्ही बघितले असेल पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे साफ केले बऱ्यापैकी, बघा असेल पहिल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये आल्यानंतर दिसलं असेल कसं होतं आणि आता कशा पद्धतीने झालं आहे. आणि आता पुन्हा हे आम्ही साफ करायला येणार होतो आता दिवाळीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये, कारण का आता खूप आता गवतसुद्धा आता वाढू शकतं, त्याच्यामुळे आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये येऊ पुन्हा एकदा आणि साफसफाई करणारच आहोत. तर चला बघा, आत्तापर्यंतचा एवढा साफ केलेला भाग तर सुंदरच झालेला आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्णपणे घाम आला अंगावरती पूर्णपणे, म्हणजे आता जरी टी शर्ट काढून पिली ना तरी ते अजून पाणी निघेल. संपूर्णपणे खूप मस्त मेहनत घेतली आम्ही, म्हणजे 5 जणच होतो, खूप मस्त मेहनत घेतली पोरांनी, छोटीच आहेत अजून, हा श्रेयससुद्धा खूप लहानच आहे अजून, करण गेला आमचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर परत परत एका नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.